या मतदारसंघातून पुन्हा एकदा मतदारांनी विश्वास टाकला, त्यासोबतच पक्षानंही माझ्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला दुसऱ्यांदा तिकीट दिली आणि त्या विश्वासाला सार्थ ठरवत मतदारसंघातील मतदारांनीसुद्धा मोठ्या फरकानं पुन्हा यावेळेस मागच्यापेक्षाही जास्त मतांनी निवडून दिलं आहे. मतही जास्त मिळाले, लीडही जास्त मिळाली आणि या संदर्भात आपल्या भाजप व महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. सोबतच जनतेनं सुद्धा यामध्ये सहकार्य केलं आणि अनेक लोक असे होते जे पाठीमागून पडद्यामागून सुप्तपणे काम करत होते आणि त्यांची मेहनत अत्यंत मोठ्या प्रमाणात झाली. लाडक्या बहिणींचा मोठा आधार, शेतकऱ्यांचा व युवकांचा सुद्धा मोठा सहभाग या निवडणुकीमध्ये माझ्या बाजूने होता आणि आई भाऊंचा आशीर्वाद आहेच. यासोबतच माननीय देवेंद्रजी आहे, माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहे, जिल्हाध्यक्ष बोंडे साहेब आणि असंख्य कार्यकर्ते हे माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि त्यामुळे हा विजय साकार झाला आहे. मी या सर्व मतदार माझ्या मतदारसंघातील सर्व मतदारांना निश्चितपणे एक विश्वास देतो की या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने या मतदारसंघानं विकास पाहिला त्याच गतीनं किंवा त्यापेक्षाही जास्त गतीनं आता, कारण स्पष्ट बहुमतातलं एक चांगलं सरकार या महाराष्ट्रामध्ये या जनतेनं दिलेलं आहे, त्यामुळे या मतदारसंघाचा विकास अधिक जास्त गतीनं या पुढील पाच वर्षात होईल आणि सकारात्मक दिशेनं विकासाच्या दिशेनं जाणारा मतदारसंघ आपण पाहू, हा विश्वास मतदारांना देतो. रोजगारासाठी मोठ्या प्रमाणात आपले प्लॅनिंग्स तयार आहे. मोठ्या इंडस्ट्रीज येणं हे तर गरजेचं आहेच, पण त्यासोबतच छोटे छोटे उद्योग या मतदारसंघामध्ये उद उभे राहावे, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये तरुणांना, महिलांना रोजगार मिळेल या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत आणि त्यामध्ये मला निश्चितपणे यश येईल हा विश्वास आहे. रोजगाराच्या बाबतीत निश्चितपणे हा मतदारसंघ पुढं जाईल आणि रोजगार चांगल्या पद्धतीने निर्माण होईल हा मला विश्वास आहे. हा निर्णय सर्वस्वी पक्ष घेत असतो आणि कुठलाही व्यक्ती असो, पद मिळालेलं कोणाला नको असते. मतदारसंघाचा बाकी पूर्ण सगळीकडे विकास जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, त्यामुळे आनंद आहेच. पण या संदर्भातला निर्णय सर्वस्वी पक्ष आणि ते आमची समिती असते राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर, त्या सगळ्यांमध्ये ठरून ते योग्य निर्णय घेतात.